तू खरे कोणाची
माझ्या नावावर आहे. आणि आहो जाऊ बोलायचं, अरे तुरेवर नाही यायचं. जागा माझे, जागा माझे, मी पण जागा, माझी पण जागा ही असेल.
जागा माझी आहे, मी मूळ मालक आहे, मी मूळ मालक आहे.
मला कागद 7/12 माझ्यावर आहे, 7/12 माझ्या नावावर आहे.
हा मग मग कोर्टाचा आणून दाखवा.
कोर्टाचं होईल मग, कोर्टाचं मला आणून दाखवायचं, मला आणून दाखवायचं कोर्टाचा, मला अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचा.
हा, कोर्टाचा आणा दाखवा आणि मग हे करा. घे रे सगळं ते हे घे.
हा, कसं काय घ्यायचं बघतोच.
हा,
घ्या घ्या, सगळं घ्या, मी पण नाही घाबरत आहे.
त्याच्या गाडीचं आहे. हा, ठीक आहे.
कोर्टाचं आणून द्यायचं, कोर्टाचं आणून द्यायचं मला पण, की तुम्हाला नाही म्हणून सांगितलं.
बघ काय कोर्टाने, मी कोर्टात गेलेलो आहे.
आम्ही पण गेलेली कोर्टात, त्याच्यावर कोर्टात निकाल येईल ना तेव्हा बघू.
हा हा
आमचा 7/12 माझ्या नावावर.
हा, मी तोपर्यंत यायचं नाही.
नाही नाही, मी येणार, काय व्हायचं ते होऊ दे, मी येणार.
हा, बरं, हो दे.
हा, होऊन जाऊ दे, मी पण येणार, मी करणार जोपर्यंत मला
ठीक.
मॅडम, आपलं कायदेशीर चालू आहे.
कोणी सांगत नाही.
मॅडम, ऐका.
असू द्या, तुम्ही पण हे बघा, कायदेशीर मला कायद्याने सांगितलेलं, कायद्याने मला सांगितलेलं नाही की तुम्ही करू नका म्हणून.
मॅडम, तुम्ही आम्हाला का त्रास देताय? आपण ऐका, आपण कायदेशीर करतोय ना मॅडम.
कायद्याने मला नाही नाही, कायदेशीर मला सांगितलेलं नाही.
मॅडम, आपण सुशिक्षित लोक आहोत.
आहो तुम्ही
ए आमदारच्या
हा,
असू द्या, जाऊ द्या, तुझे असू द्या.
मॅडमला आहे ना कार्ड. हा, राहू दे राहू दे राहू दे.
नाही नाही, काढू द्या, काय फरक पडत, काय फरक पडत? तुम्ही पण काढा, हे तर काढा, तुम्ही पण काढा.
काढ.
हा हा, असू द्या, कोर्टात केस चालू, कोर्टाने मला ऑर्डर दिलेली नाही
कोर्टात केस चालू असताना
तोंड दाखव ना मित्रा, तोंड दाखव ना तुझं मला.
तुम्ही करू नका म्हणून. कोर्टाने मला ऑर्डर दिलेली नाही करू नका म्हणून.
हा, तुझं तोंड तर दाखव.
कोर्टाने सांगितलेलं आहे तुम्ही करा. तुम्हाला जर सांगितलं असलं तर मला दाखवा कागद की करू नका म्हणून, की मग मी बघते की कागद जमीन करू नका म्हणून, जमीन करू नका म्हणून तुम्हाला सांगितलं का?
काय काय करू नका. आणि ते घर कोणा
जर लिटिगेशन आहे तर तुम्हाला पण सारखं आहे बघ, कायदा सगळ्याला सारखा.
कोर्ट फायनल निर्णयावर अवलंबून येते.
नाही नाही, कायदा सगळ्याला सारखा,
फायनल
मॅडम.
कायदा सगळ्याला सारखा, कायदा सगळ्याला सारखा.
फायनल फायनल ते
मला माहित नाही, कायदा सगळ्याला सारखा, गरीब असो श्रीमंत असो, फायनल निर्णय असे.
फायनल निर्णयावर अवलंबून आहे ते.
पण मालक मी आहे ना 7/12वर, जोपर्यंत मी 7/12वर मालक आहे तोपर्यंत.
हा, कुठले ते कोर्ट ठरवणार आहे.
पण माझं 7/12वर आहे ना, आता नाव आहे का एक जे एकावर नाव नाही.
मूळ मालक मी आहे, मूळ मालक. हा, पुढं नाव ना बघ ना सातबारा.
तूच चल, अरे जोर बोलायचं नाही, अरे तुला बोलायचं नाही, नीट बोलायचं, नीट बोलायचं, अरे तुला बोलायचं नाही.
मग अरे जोरे बोलणार म्हणजे मग मग नीट नीट सांगायचं.
कोर्टला आलं का नाही?
माझा सातबारा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.